नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर रात्रीच्या 2 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, तर मी उन्हात वाळत घातल्या होत्या. तर अशा पद्धतीनं बारीक तुकडे करून घ्यायचेत आणि गॅसवर शिजवून घ्यायचे. तर सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली, 1 चमचा मोठा तेल टाकायचे, मोहरी टाकायची. तर मोहरी तळल्यानंतर याच्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट टाकायची. तरी चांगले तळून घ्यायचे. तळत आल्यावर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे, 1 ते 1.5 गिलास पाणी टाकायचे. तर ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचे. तर लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची पण टाकली तर एकदम छान टेस्टी लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये हळद पण टाकू शकता, तर मी टाकणार नाही. शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एकदम कच्चे शेंगदाणे वाटलेले आहेत मी, थोडेसे मोठे वाटायचे. तर आता उकळी आलेली आहे पाण्याला, याच्यामध्ये आता हे कुटके टाकून घ्यायचेत आणि मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचे. अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं शिजत आहेत मध्यम गॅसवर. तर 10 ते 20 मिनिट लागतात हे शिजायला. तर आता थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तर आणखीन 10 मिनिट लागणार आहेत शिजायला. तर बघू शकता शिजत आलेले आहेत. तर आता शिजलेले आहेत. हे 5 मिनिट झाकण ठेवायचे आणि खाण्यासाठी घ्यायचे. तर आता प्लेटमध्ये काढून घेत आहे मी. तर ही कुटके ताकासोबत एकदम छान चवदार लागतात. तर मी आता ताक घेतलेला आहे आणि मिरचीचं लोणचं घ्यायचं याच्यासोबत खाण्यासाठी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.